आपण रांगोळीत न टाकता पैसे उचलायला लागलो. ही व्यवस्था बदलली पाहिजे भावानो. आणि खऱ्या अर्थानं अख्ख्या 49 वर्षामध्ये या व्यवस्थेसोबत कधीच तडजोड केली नाही. देशाचा पंतप्रधान आला दारापर्यंत तरी सुद्धा हा महापुरुष झुकला नाही. जे महापुरुष तुम्ही आमचा म्हणताय, जे महापुरुष माझ्या जातीचा म्हणताय, त्या महापुरुषानं संपूर्ण 49 वर्ष आयुष्य बिना तडजोडीचं स्वाभिमानानं जगलं. मात्र तुम्ही आम्ही मात्र स्वाभिमान काय आम्हाला आजही कळायला तयार नाही. गुलाम या व्यवस्थेचे गुलाम व्हायला लागलो आपण. अरे मोठ्या मोठ्या गोष्टी बोलून जाण्यापेक्षा आपण या व्यवस्थेला बदललं पाहिजे किंवा या व्यवस्थेमध्ये राहत असताना या भ्रष्ट व्यवस्थेला कधीही मी चिटकणार नाही, ही भूमिका तुमच्या आमच्यामध्ये रुजली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंची जयंती सार्थक होईल. अन्यथा कितीही जयंत्या करा, प्रत्येक जातीचे लोक उठले की आपापले महापुरुष काढायला लागले, तशीच अवस्था होऊन जाईल. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती असणार आहे भावन, या गावातले 2-3 जरी माणसं तयार झाले की माझ्या समाजाचा विकास, सर्वांगीण विकास मी करेल. आमच्या लोकांना आजही बसायला व्यवस्थित खुर्ची दिली जात नाही, सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. तुम्ही किती मोठेपणा करा, व्यवस्थित आमचा मानसन्मान करायला कोणी तयार नाही. ते बाबासाहेबाची पुण्य आहे म्हणून आम्ही सरपंच व्हायला लागलो, बाबासाहेबाची पुण्य आहे म्हणून आम्ही सदस्य व्हायला लागलो, ते बी आम्ही सरपंच कारभारी दुसराच असतो. किती मोठं दुर्दैव आहे. हे खऱ्या गोष्टीवर कोणतरी बोललं पाहिजे. म्हणून या ठिकाणी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने विचाराचा जागर व्हावा एवढंच प्राण भूमिका घेऊन आम्ही फिरत असतो. त्यामुळे आता माझ्यानंतरही लोक बोलणारे आहेत, त्यांना पण संधी दिली पाहिजे. नाहीतर मग आता ते लोक कोण आले पुढल्या वर्षी नितीन तलवारी आले मग आम्ही येतच नाही असं म्हणतील. त्याच्यामुळं मी काय जास्त बोलणार नाही सर. तुम्हाला सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे, सगळ्याचे विचार आपण ऐकले पाहिजे. भूमिका माझी आहे. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सहकार्य केला, असं सहकार्य दरवर्षी करा. जयंती मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अतिशय मनपूर्वक असा आभार, म्हणजे तुम्हाला शुभेच्छा देतो, तुमचा आभार व्यक्त करतो. माझा आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांचा, सर्व समाजात काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचा ठिकाणी सन्मान केला. असली सुंदर अशी जयंती या ठिकाणी आपण साजरी करताय, त्याबद्दल मी तुमचं खरंच सर्वांचं या सर्व मान्यवरांच्या वतीनं मी आपलं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्तानं मी इथं जमलेल्या सर्व मायमावल्यांना, समाज बांधवांना, तरुणांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. सर्वांना माझा क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.